हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेत सायंकाळचे 7:15 आणि बुधवारचा दिवस आहे हा. तर रुहीला आहे ना अहो दवाखान्यात घेऊन गेले, तर तिचे ना रिपोर्ट काढायचे, ती तिथं बसत नव्हती. तर आहे ना मग अहो म्हणे तू पण ये, त्यामुळं मी आता निघाले. घरात पसारा बघा किती झालेला आहे आणि मुलं आजारी असले ना तर असा पसारा होतो. तर इथं आहे ना ती झोपलेली होती, त्यामुळं आथरून पण तसंच आहे. पण आता मी निघाले, तर इथं दवाखान्यात आले आणि तिला आहे ना खूप खोकला येत होता. म्हणजे बऱ्याच ताई ना कमेंट करत होत्या की तुमचे व्हिडिओ का येत नाही, तर याच कारणामुळे व्हिडिओ येत नव्हते की तिला खोकला इतका लागला होता की म्हणजे भरपूर सारा औषधं दिले तिला आणि दोनदा म्हणजे डॉक्टर पण बदलले, हॉस्पिटल बदलले दोनदा, तरी काही फरक पडेना. शेवटी अक्षरशः मग डॉक्टर म्हणे रिपोर्ट करून बघू आणि मग बघू बुवा असं. पण रिपोर्ट करण्यासाठी कसं ते सुई टोचावं लागेल हे तिला कळलं आणि त्यानंतर ती ना मग म्हणजे नकोच म्हणायला लागली. मग मी गेले होते, त्यामुळं माझे व्हिडिओ येत नव्हते. तर ताईंनो असो जाऊ द्या, आता ती आता बरी झाली आहे, ओके झाली आहे. हा आहे गुरुवारचा दिवस, तर गुरुवारी शेवटचा गुरुवार आहे माझा महालक्ष्मीचा. तर म्हटलं चला आपलं छोटंसं का होईना उद्यापन करू, कारण कसं ती आजारी असल्यामुळे ना काहीच असं बनवणं शक्य नव्हतं आणि मोठं काही करणं शक्य नव्हतं, कारण तिला आहे ना दुपारपर्यंत तर खूप खोकला येत होता, तोपर्यंत मी काही शूट घेतलं नाही. हे जवळजवळ आहे ना 4-4:30ची वेळ आहे, त्यावेळेस मी शूट घेतलं, त्यावेळेस तिला थोडंसं बरं वाटलं होतं. तर इथं उंबरट्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि ना छोटीशी अशी रांगोळी काढून घेते, कारण कसं आपल्या दारासमोर आहे ना सुवासिनी येणार आहेत आणि रांगोळी वगैरे पाहिजेच. तर इथं तिला म्हटलं हळदी कुंकू टाक तू, जे हळदीचं लेपन केलंय मी त्याच्यावरती, तर ती ते टाकतीये, कारण कसं तिलाही हे टाकायला मग मजा वाटती आणि तिचाही थोडासा विरंगुळा होईल त्यासाठी, कारण ती ना आजारी असल्यापासून आहे ना मला अजिबात सोडत नव्हती, म्हणजे माझ्या मागं मागच होती. तर तिला आहे ना ती एक सवय लागली, त्यामुळं मी तिला म्हणत होते की तू काहीतरी म्हणजे करत राहा, जेणेकरून आहे ना तुला तो त्रास होणार नाही असं. तर इथं बघा ताईंनो, मी पूजा आहे ना सकाळीच मांडून घेतलेली होती, तर आता आहे ना इथं पूजा करून घेते आणि माझं आहे ना जी कहाणी ना देवीची ती वाचून घेते, कारण कसं कहाणी वाचल्यानंतर मग आरती वगैरे करून आणि मग बायकांना हळदी कुंकू दिल्या जातं. तर हळदी कुंकाला पण बायकांना सांगायला जायचं आहे मला. तर इथं आहे ना मी सर्व पूजा वगैरे करून घेतली आणि माझी कहाणी वाचून घेतली. तर ताईंनो इथं मी आज अगदी साधाच हळदी कुंकू करणार आहे आणि नैवेद्य पण आहे ना अगदी साधाच बनवणार आहे, कारण कसं म्हणजे रुई आजारी, मग घरात गोड वगैरे काही बनवायचं नाही, डॉक्टरनी तिला गोड खायला लावलेलं नाही, दुधाचं काही खायला लावलेलं नव्हतं आणि तेच आपण बनवायचं आणि मुलं ते खातील ना, त्यामुळे म्हटलं नको आजच्या ह्या वेळेस आहे ना अगदी साधा असा नैवेद्य बनवू. तर इथं आहे ना बघा ज्या समोरच्या ताई आहेत ना त्या आल्या हळदी कुंकाला, त्यांना थोडंसं बाहेर जायचं होतं नंतर, त्यामुळे त्या पटकन येऊन गेल्या. तर इथं बघा त्यांना मी हळदी कुंकू दिलं आणि ना असं झालं की मी म्हणजे सुवासिनींचे आपण पाय धुतो ना त्यासाठी ना ताट तांबे आणून ठेवला होता, पण ते अगदी गडबडीत होत्या ना ते मी विसरूनच गेले, म्हणजे त्यांचे पाय धुवायचे वगैरे. आणि कसं लेडीज आल्या म्हणजे आपण बोलतो तर थोडंसं त्या बोलायच्या नादात विसरून गेले. पण असो आता पुढच्या जेवढ्या सुवासिनी आल्यात ना त्या सगळ्यांचे मी पाय धुतलेत आणि पायाला आपण कसं हळदी कुंकू लावून आणि मग कपाळाला हळदी कुंकू लावून घेतो. तर इथं त्या मावशींच्या मी पाया पण पडले.
त्यानंतर आहे ना एक एक करत आहे ना म्हणजे जसा ज्याला वेळ भेटेल तशा सुवासिनी येत गेल्या आणि मग मी त्यांचं आहे ना म्हणजे त्यांना हळदी कुंकू पण दिलं आणि हळदी कुंकू दिलं, केळ आणि तांदूळ आणि ओटी भरली. महालक्ष्मीचं जे व्रताचं पुस्तक असतं ते मी दिलं. पण ताईनं मला म्हणजे पुस्तक दिल्यानंतर असं जाणवलं की म्हणजे आपण आहे ना पुस्तक नाही दिलं पाहिजे, कारण काय होतंय माहिती का, तेच पुस्तक आपण दुसऱ्याला देतो आणि ते दुसरं आहे ना तेच म्हणजे व्रत केले की ते पुस्तक परत दुसऱ्याला देतात, म्हणजे इकडून तिकडं असं हे पुस्तकाचं चालू असतं. त्यामुळे ना आपण त्याऐवजी ना दुसरं काहीतरी द्यायला पाहिजे होतं, हे माझ्या नंतर लक्षात आलं. पण यावेळेस मी देऊन दिलं. पुढच्या वेळेस आहे ना मी म्हणजे पुस्तकाऐवजी दुसरं काहीतरी देईल जे की ना महिलांना उपयोग पण होईल त्याचा. कारण पुस्तकं दिलं आणि असंच म्हणजे बोलता बोलता त्या ताई बोलल्या की म्हणजे एवढं काही वाचून होत नाही आणि कसं म्हणजे चार ठिकाणी हळदी कुंकू असतं, मग चार ठिकाणचे चार पुस्तकं येतात, एवढ्या पुस्तकांचे काय करणार, मग ते उलटपालटच होतं. त्यामुळे ना पुस्तक नाही दिलं पाहिजे असं तरी मला वाटतं आणि मी पुढच्या वेळेस ना पुस्तक देणार नाही आहे, दुसरं काहीतरी देणार आहे. यावेळेस दिलं माझ्याकडून, जाऊ द्या असू द्या. तर इथं आहे ना आता या ताई आल्या होत्या, तर या ताईंची आणि माझी ना केंद्रामध्ये ओळख झाली होती. म्हणजे मला माहीत नव्हतं त्या इथं राहता, फक्त दत्त जयंतीच्या वेळेस त्या केंद्रात येत होत्या. तर तेव्हा त्यांना मी विचारत होते मी तुम्हाला बघितलेलं आहे. तर मग त्याच्यानंतर आमचं थोडंसं म्हणजे जोक झाला त्याच्यावरती, म्हणून आम्ही हसलो. आणि इथं आहे ना कुमारिका पण आहे ना पूजन करून घेतलं मी आणि सुवासिनी ना बऱ्याच म्हणजे 7-8 तरी होऊन गेल्या होत्या माझ्या, म्हणजे आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या बऱ्याच जणींना सांगितलं होतं. पण बायका आहे ना येती पण नाही, बायकांना म्हणजे काय प्रॉब्लेम होतो काही समजत नाही, पण बायका आहे ना येती नाही. आणि माझी कशी एवढी बाहेर ओळख पण नाही आहे, कारण बाहेर ओळख करायची म्हटल्यावर म्हणजे बाहेर वेळ द्यावा लागतो जास्त आणि मला काही तेवढं जमत नाही. मग म्हणजे जेवढ्या आल्या तेवढ्या आल्या ठीक आहे म्हटलं. आणि कुमारिका पण भेटल्या मला. तर या दोन मुली आहेत ना त्या खेळायला रुईसोबत थांबल्या होत्या, त्यांना मी म्हटलं थांबा, जेणेकरून कसं रुईचं पण थोडंसं मन रमल. आणि मला पण एक दोन ठिकाणी हळदी कुंकाला बोलवलेलं होतं, तिथे मी जाऊन आले. मग तर सर्व म्हणजे झाला माझा हळदी कुंकाचा अगदी छोटासा कार्यक्रम. मी हळदी कुंकाला जाऊन आले आणि त्यानंतर इकडं स्वयंपाक करायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये ना अगदी साधंच डाळ भात चपाती आणि पिठलं बनवलं होतं आणि गोड म्हणून आहे ना नैवेद्यासाठी थोडीशी असं गोड ठेवलं होतं, कारण कसं घरात जर काही गोड बनवलं तर रुई खाईल आणि रुईला आहे ना खोकला खूप येतोय, तर तिला आहे ना डॉक्टरनी अजिबात असं गोड दुधाचं आंबट असं द्यायला लावलेलं नव्हतं, मसाल्याचं झालं, त्यामुळं म्हटलं नकोच द्यायला, कारण बनवलं म्हणजे ती मागणार आणि मग तिने मागितलं आणि तिचं मन मोडायचं ते काय मग आपल्याला जमत नाही, त्यामुळं मग काहीच बनवलं नाही. तर इथं ताईंनो माझा स्वयंपाक झाला, मी नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर म्हटलं मग उपवास सोडून घेऊ, कारण बरंच 8-8:30 वाजून गेले होते, कारण कसं इकडं हळदी कुंकाला जा तिकडं जा असं करता करता बराच वेळ होऊन गेला. त्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतले आणि इथं आता भांडे घासून घेते.
तर भांडे घासायला पण आहे ना बराच वेळ लागला आज मला, कारण आहे ना खूप असं दिवसभर काही ना काही आणि एवढ्यात आहे ना रात्रीची झोप पण नाही, जशी रुई आजारी तशी, त्यामुळे ना खूप असं थकल्यावानी झालं होतं आणि कंटाळा आल्यासारखं झालं होतं. कारण कसं रात्रीची झोप ही आपल्याला गरजेची असते आणि रुईचं काय व्हायचं, दिवसभर तर तिला खोकला असायचाच, दिवसभर मी कशी ॲडजस्ट करायची, पण रात्री तिला इतका खोकला लागायचा की म्हणजे काही करून खोकला बंदच होत नव्हता, इतपत खोकला आला होता तिचा. आणि शेवटी रिपोर्ट केल्यानंतर मग तिला फरक पडला आणि औषधाचा डोस पण वाढवला. म्हणजे इतक्या लहान वयात आहे ना मी पहिल्यांदाच तिला म्हणजे 6 औषधाचा डोस, 6 बाटल्या होत्या त्या एका वेळेस द्यायच्या होत्या आणि एवढा डोस मी तिला पहिल्यांदाच दिला. मला पण असं नको नको वाटत होतं, म्हणजे कधी हिचा खोकला जाईल असं वाटत होतं, पण शेवटी आता तिचा खोकला गेला आणि बरं वाटलं तिला. गुरुवारच्या दिवशीपासूनच तिला थोडंसं बरं वाटायला लागलं, त्यामुळं छान वाटतंय आता. तर चला ताईंनो, आता इथं मी भांडे पण घासून घेते आणि त्यानंतर बाकीचं मग रुईचे औषध पाणी ते करायचं आहे. तर हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. इथपर्यंत आले तर सबस्क्राईब करा. चला बाय.